CTET Marathi Adhyapanshashtra म्हणजेच पेडागॉजी. पेडागॉजीमधील आज आपण पुढचा घटक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे व्याकरणाची भूमिका. मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण CTETची जोरदार तयारी करत आहात आणि त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2साठी 15 गुणांसाठी आवश्यक असलेला हा भाग, हा विषय म्हणजेच अध्यापनशास्त्र. यामध्ये याला आपण म्हणत असतो पेडागॉजी आणि यामध्ये महत्त्वाचा घटक जो की आपण हा चौथा घटक या ठिकाणी पाहतोय तो म्हणजे व्याकरणाची भूमिका. भाषा अध्यापनामध्ये व्याकरणाची काय भूमिका आहे म्हणजेच Role of Grammar हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जावं आणि त्या ठिकाणावरून ही PDF आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे, पाहूयात CTET Marathi Paper 1 आणि पेपर 2 मधला 15 गुणासाठी असलेला अध्यापनशास्त्र म्हणजेच पेडागॉजी आणि पेडागॉजीतला हा आजचा चौथा घटक आपण या ठिकाणी पाहतोय. पहिले 3 घटक आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर दिलेले आहेत आणि हा एक चौथा घटक या ठिकाणी आपण मांडतोय तो म्हणजे व्याकरणाची भूमिका. जाऊयात पुढे मग CTET Central Teacher Eligibility Test या परीक्षेच्या दृष्टीने व्याकरणाची भूमिका हा अत्यंत महत्त्वाचा आणि वादातीत विषय आहे. आधुनिक शिक्षण पद्धतीत व्याकरणाला कसे स्थान दिले आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर या विषयाचा आपण एक स्टडी नोट तयार केलेली आहे म्हणजे या पाठाची, आणि त्या ठिकाणी आपण पाहूयात मग हा पाठ तो म्हणजे भाषा अध्यापनात व्याकरणाची महत्त्वाची भूमिका, Role of Grammar in Language Teaching. जाऊयात पुढे. व्याकरण हे भाषेचे शरीरशास्त्र आहे, म्हणजेच थोडक्यात एक प्रकारे त्याची ॲनाटॉमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. जसे शरीरात हाडांचा सांगाडा महत्त्वाचा असतो, तसेच भाषेत व्याकरणाला स्थान आहे. परंतु CTETमध्ये आधुनिक दृष्टिकोन अपेक्षित आहे, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पाहूयात मग भाषा शिकवताना किंवा शिकताना व्याकरणाचं काय महत्त्व आहे. व्याकरण म्हणजे भाषेचे नियम स्पष्ट करणारे शास्त्र आणि त्याचं महत्त्व आपण या ठिकाणी मांडलेलं आहे, ते पुढील प्रमाणे मांडलेलं आहे. पाहूयात मग पहिलं महत्त्व आहे ते म्हणजे एक शुद्धता आणि अचूकता, याला ॲक्युरेसी आपण म्हणूयात. भाषा शुद्ध आणि अचूक बोलण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी व्याकरणाचे ज्ञान आवश्यक असते. त्यानंतर दुसरं महत्त्व आहे ते म्हणजे शिस्त. व्याकरणाने भाषेला एक शिस्त लागते, त्यामुळे भाषेचे स्वरूप बदलत नाही आणि ती स्टँडर्ड राहते, म्हणजेच प्रमाण भाषा राहते. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे स्पष्टता.
त्याला आपण क्लॅरिटी म्हणूयात. व्याकरणाच्या अभावामुळे वाक्याचा अर्थ बदलू शकतो. जसं की रामला मार नको सोडू, रामला मार नको सोडू या पद्धतीनं. म्हणजे बघा, जर कॉमा जरी आपण बदलला, म्हणजे इकडे तिकडे स्वल्पविराम जरी चेंज झाला तर त्याचा वाक्याचा अर्थ अनर्थ होऊ शकतो. बघा, म्हणून मग स्वल्पविरामाचा चुकीचा वापर अर्थाचा अनर्थ करत असतो. म्हणजे वाक्यामध्ये स्पष्टता येत असते ती म्हणजे व्याकरणानं. आणि चौथा घटक आहे तो म्हणजे आत्मविश्वास. म्हणजेच हा चौथं महत्त्व आहे. कॉन्फिडन्स असं त्याला आपण म्हणूयात. जेव्हा विद्यार्थ्याला माहीत असते की आपले वाक्य व्याकरणदृष्ट्या बरोबर आहे, तेव्हा त्याचा बोलतानाचा आत्मविश्वास हा वाढलेला असतो किंवा वाढत असतो. तर हे आपण जे आता चार पाहिलेले आहेत, हे महत्त्व आहेत ते म्हणजेच व्याकरणाचे, जे की भाषा शिकताना महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पुढचा या ठिकाणी आपण पॉईंट पाहतोय तो म्हणजे संप्रेषणात म्हणजे कम्युनिकेशनमध्ये व्याकरणाचा वापर. संप्रेषण म्हणजे विचारांची देवाणघेवाण. येथे व्याकरणाचा वापर दोन प्रकारे होत असतो. एक आहे तो म्हणजे मौखिक. आता मौखिक संप्रेषण जर आपण पाहिलं तर ओरल कम्युनिकेशन आपण त्याला म्हणूयात. येथे व्याकरणापेक्षा प्रवाह म्हणजे फ्लुएन्सी आणि त्याची मिनिंग म्हणजेच अर्थ महत्त्वाचा असतो. बोलताना थोडे व्याकरण चुकले तरी समोरच्या व्यक्तीला हावभावावरून अर्थ समजतो. तथापि औपचारिक संभाषणामध्ये म्हणजे त्याला आपण फॉर्मल स्पीच म्हणूयात, उदाहरण भाषण, मुलाखत, व्याकरणाची अचूकता आवश्यक असते. सोबतच येथे आवाजाचा चढ उतार म्हणजे इंटोनेशन आणि विराम म्हणजे पॉझेस हे व्याकरणाचे काम करत असतं. म्हणजे व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. हे झालं आपण पाहिलं मौखिक संप्रेषणामध्ये. आता लेखी संप्रेषणामध्ये पाहूयात, रिटन कम्युनिकेशन. येथे व्याकरणाला सर्वाधिक महत्त्व आहे. लेखनात बोलणारा समोर नसतो, त्यामुळे केवळ शब्दावरूनच अर्थ लावायचा असतो. आता मग विरामचिन्हे, शब्दयोगी अव्यय आणि काळ यांचा अचूक वापर लेखनात अपरिहार्य आहे. चुकीचे व्याकरण लेखकाची प्रतिमा खराब करू शकते. म्हणून मग हे तितकं महत्त्वाचं आहे की लेखनामध्ये व्याकरण हे खूप आणि खूप महत्त्वाचं. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, व्याकरण हे साध्य नसून साधन आहे. Grammar is a tool, not a goal. हा CTETसाठी सर्वात महत्त्वाचा संकल्पनात्मक मुद्दा आहे असं आपण म्हणू शकतो. जेणेकरून जसं की जुना दृष्टिकोन, पूर्वी व्याकरण हेच साध्य म्हणजे गोल मानले जायचे, म्हणजे नियम पाठ करणे हाच अभ्यासाचा उद्देश असायचा. पण आधुनिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर व्याकरण हे केवळ एक साधन आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्याला टूल किंवा मीन असं आपल्याला म्हणता येईल. जसं की आता मुख्य उद्देश जर पाहिला याचा, प्रभावी संभाषण हा उद्देश आपल्याला त्याचा आधुनिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून व्याकरणाचा हा उद्देश आहे. तर व्याकरण हे पुलासारखे आहे, जे तुम्हाला एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे म्हणजे अर्थाकडे घेऊन जात असते. पुलावरच थांबणे हा उद्देश नसतो, जेणेकरून ते एक दुवा आहे असं आपल्याला देखील सांगता येईल. मग आता आपण जर पाहिलं तर शब्दापासून त्याच्या अर्थापर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करत असेल तर ते व्याकरण करत असतं, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊयात. संदर्भानुसार व्याकरण म्हणजे ग्रामर इन कॉन्टेक्स्ट. आता यामध्ये मग मुलांना नियम रट्टा मारायला न लावता पाठाच्या किंवा गोष्टीच्या संदर्भात व्याकरण शिकवले पाहिजे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे या आपल्या पाठातला, म्हणजे व्याकरण शिकवण्याच्या पद्धती, मेथड्स ऑफ टीचिंग ग्रामर. परीक्षेत या दोन पद्धतींवर वारंवार प्रश्न विचारले जातात. पहिली मेथड आहे इंडक्टिव्ह मेथड, म्हणजेच उद्गामी पद्धत. ही सर्वोत्तम पद्धत आहे असं आपल्याला सांगता येईल, कारण ही उदाहरणाकडून नियमांकडे जात असते, म्हणजे एक्झाम्पल्स टू रूल्स असं आपल्याला सांगता येईल. या ठिकाणी पद्धत जर पाहिली तर आधी मुलांना भरपूर उदाहरणे दिली जातात, मुले त्यावरून स्वतःच नियम शोधून काढतात. म्हणजे यामुळे फायदा काय होतो, तर हे मानसशास्त्रीयदृष्ट्या योग्य आहे. मुले सक्रिय राहतात आणि ज्ञान कायमस्वरूपी राहते. प्राथमिक स्तरावर ही पद्धत सर्वात उपयुक्त आहे. आता त्यानंतर दुसरी पद्धत कोणती आहे, ती म्हणजे अवगामी पद्धत. याला आपण डिडक्टिव्ह मेथड असं म्हणत असतो, नियमांकडून उदाहरणाकडे, जसं की याला आपण रूल्स टू एक्झाम्पल्स असं आपल्याला म्हणता येईल. पद्धत जर पाहिली तर शिक्षक आधी नियम आणि सूत्रे सांगतो आणि मुले नंतर पाठ करतात. तोटा हे काय आहे याचा, की हे रटाळ असू शकते आणि यात पाठांतरावर जास्त भर दिला जातो. तर ही म्हणजे अवगामी पद्धत आपल्याला सांगता येईल. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उद्गामी पद्धत म्हणजेच इंडक्टिव्ह मेथड ही खूप व्याकरण शिकवण्यासाठी महत्त्वाची आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे का, तर परत एकदा सांगतो, त्याचं उदाहरणाकडून नियमांकडे जाण्यासाठी ही पद्धत आहे किंवा जाणारी ही पद्धत आहे. मुलांना भरपूर उदाहरणं दिली जातात आणि त्यावरून मुलं काय करत असतात, स्वतः नियम तयार करू शकतात किंवा शोधून काढू शकतात. पण मानसशास्त्रीयदृष्ट्या जर हे पाहिलं तर हे योग्य आहे, कारण मुले हे सक्रिय राहतात आणि ज्ञान जे आहे त्यांचं तर हे कायमस्वरूपी राहतं. तर प्राथमिक स्तरावर ही पद्धत सर्वात उपयुक्त आहे. तेवढी अवगामी पद्धत जी आहे ती कॉलेजमध्ये किंवा वरच्या स्तरावरती योग्य आहे, परंतु म्हणजे ती इंडक्टिव्ह मेथड हीच बेस्ट वापरली जाते किंवा बेस्ट आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर बघा, CTET विशेष महत्त्वाचे मुद्दे आपण सांगतो, म्हणजे की पॉईंट्स. कार्यात्मक व्याकरण, Functional Grammar. CTET औपचारिक व्याकरण, फॉर्मल ग्रामर फक्त नियमपेक्षा कार्यात्मक व्याकरणावर वापरात येणारे व्याकरण ज्याला आपण म्हणत असतो त्याला जास्त महत्त्व दिलेलं आहे मित्रांनो.
चुका. आता मुले व्याकरण शिकताना चुका करतात, हे नैसर्गिक आहे. या चुका म्हणजे शिकण्याच्या प्रक्रियेचा एक भाग आहे असे मानले जावे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊ. आणि संदर्भ, व्याकरण कधीही एकटे शिकवू नये, ते नेहमी वाचन, लेखन किंवा संभाषणाच्या संदर्भात शिकवावे, जेणेकरून ते काय होईल, आणखी सोपं जाईल. डायरेक्ट आपलं एकदम डायरेक्ट मेथडनं जाण्यापेक्षा आपण या आत्ता सांगितल्याप्रमाणे वाचन, लेखन आणि संभाषणाच्या संदर्भात त्याचा वापर कुठे होतो, कसा होतो, जास्तीत जास्त उदाहरणं आपण द्यावेत आणि उदाहरणं देऊन विद्यार्थ्यांच्या कन्सेप्ट्स क्लिअर कराव्यात. आणि यामध्ये मग आपल्याला सांगता येईल की जी उद्गामी पद्धत आहे ही बेस्ट मेथड आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा टॉपिक पाहिलेला आहे. उद्या परत भेटूयात पुढच्या धड्यामध्ये. नेक्स्ट टॉपिक आपण घेऊन येणार आहोत. आणि सध्या आपण रोज एक टॉपिक घेत आलेलो आहोत. दररोज एक धडा आपण पूर्ण करतोय, कव्हर करतोय. तर हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या या CTETच्या माध्यमात किंवा CTET परीक्षेसाठी, जेणेकरून 15 गुणांची जी अध्यापनशास्त्र आहे, पेडागॉजी आहे, ती पेडागॉजी आपल्याला कव्हर करायची. आणि आपण 9 ते 10 टॉपिक या ठिकाणी घेणार आहोत आणि याच्या नोट्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या नोट्स आपण रोज एक PDF आम्ही बनवून टाकतोय. तर त्यासाठी आपण काय करावं, आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपण त्या ठिकाणी हे डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.